आज शेतकरी संघटनेच्या वतीने सुद्धा मला निवेदन या ठिकाणी हनुमंत भोसले, आनंद काशीद आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्यामार्फत त्यांचंही शिष्टमंडळ या ठिकाणी आलेलं होतं. आपल्या तालुक्यामध्ये अठरा ऑक्टोबर रोजीपासूनच आपण आपली जी अपलोडिंगची प्रक्रिया होती सर्व याद्यांची ती सुरू केलेली होती आणि आज अखेर म्हणजे दिवाळीपूर्वीच आपलं सर्व काम संपलेलं होतं अपलोडिंगचं. जवळपास आपण दोन हेक्टरच्या आतले पासष्ट हजार पाचशे सत्तेचाळीस इतके शेतकरी आणि दोन ते तीन हेक्टरमधले जवळपास सात हजार पाचशे सत्याहत्तर शेतकरी, एकूण त्र्याहत्तर हजार इतक्या लाभार्थ्यांचं जवळपास आपण न पंच्याऐंशी कोटीपर्यंतच्या रकमेच्या याद्या ज्या आहेत आपल्या पोर्टलवरती आपण अपलोड केलेल्या होत्या. आणि आज अखेरपर्यंत पोर्टलच्या आकडेवारीनुसार सत्तावीस हजार सहाशे एकोणपन्नास लोकांचे जे पेमेंट आहेत ते अंडर प्रोसेस म्हणजे जवळपास जमा झालेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये. कारण बऱ्याचशा पोर्टलमध्ये अप अपडेशन नसेल कदाचित, परंतु त्या यादीतले बऱ्याचशा गावांमध्ये आपण चौकशी केली असता त्या ठिकाणी लोकांच्या खात्यामध्ये रकमा जमा झालेल्या आहेत. ज्या गावांच्या याद्या आपण पहिल्या दिवशी अपलोड केलेल्या होत्या त्या ठिकाणी शंभर टक्के रकमा जमा झालेल्या आहेत. जवळपास चौदा हजार चारशे चोवीस लोकांचा आता पेमेंट इनिशिएटेड दाखवतोय, तेही कदाचित मंत्रालय स्तरावरती त्या ठिकाणी प्रक्रिया चालू असावी. आणि उर्वरित जे बावीस हजार एक दाखवत आहे तो सुद्धा डेटा ई के वाय सीसाठी पेंडिंग जरी दाखवत असला तरी त्याचाही डेटा एन I C मार्फत फार्मर I D ज्यांचे ज्यांचे झालेले आहेत त्यांच्याशी कनेक्ट करण्याचं काम त्या ठिकाणी कदाचित चालू असेल आणि त्यांच्याही रकमा लवकरच त्या ठिकाणी शासनाकडून जमा होणार आहेत. म्हणजे जवळपास आपल्याकडून त्र्याहत्तर हजार इतक्या लोकांच्या सर्व याद्या आपण अपलोड केलेल्या आहेत आणि त्यांची रक्कम जमा होण्याची कारवाई सुरू आहे. फक्त जे तीन हजार लोकांचा डेटा आपल्याकडे फेल झालेला आहे तो फेल यामुळे झालेला आहे की बऱ्याच जणांची जी सामायिक खात्यांची जी संमती आपल्याला त्या ठिकाणी लागत असते एका कुटुंबातील एका व्यक्तीच्या नावावर देण्यासाठी, ती नसल्यामुळे कोणत्या व्यक्तीच्या नावावरती ती रक्कम अदा करायची आणि कोणत्या खात्यावर द्यायची त्याकरिता त्या तो डेटा त्या ठिकाणी आपल्याकडे प्रलंबित आहे. उर्वरित रक्कम आपल्याकडून अपडेट झालेल्या आहेत, याद्या अपडेट झालेल्या आहेत, त्यांची कारवाई शासन स्तरावरून चालू आहे.